नाही, आज या ठिकाणी हबाले पाडा हा आदिवासी पाडा आहे आरे कॉलनीमधला. या ठिकाणी आपले आदिवासी जनजातीचे बंधू भगिनी आहेत, त्यांची भेट घेण्याकरता, त्यांच्याबरोबर दिवाळी साजरा करण्याकरता आणि त्यांच्याबरोबर स्नेहभोजन करण्याकरता या ठिकाणी आलेलो आहोत. आणि जसं मी आधी सांगितलेलं आहे की समाजातलं, मुंबई शहरातल्या समाजातल्या सर्व स्तरातील व्यक्तींची भेट घेणं, मग त्यामध्ये आपले डबेवाले असतील, आपले बॉम्बे सेंट्रलमध्ये काम करणारे आपले हमाल बांधव असतील, किंवा मागच्या आठवड्यामध्ये आम्ही मुंबई शहराच्या सफाई कामगारांबरोबर दिवाळी साजरी केली. आज आदिवासी पाड्यांवरती येऊन या ठिकाणी आपल्या बंधू भगिनींबरोबर दिवाळी साजरी करीत आहोत. त्यामुळे मुंबई शहरातल्या सर्व समाजातील लोकांच्या भावना समजून घ्यायच्या, त्यांच्या सूचना या घ्यायच्या आणि एक चांगली, सुंदर, स्वच्छ, सुरक्षित मुंबई निर्माण करण्याकरता येणाऱ्या मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये कशा प्रकारे पुढे जायचं याकरता मुंबईकरांकडनं आम्ही सूचना घेत आहोत आणि त्याचाच एक भाग म्हणून दिवाळी साजरी करण्याकरता आम्ही या ठिकाणी आदिवासी पाड्यावर आलेलो आहोत.
संजय राऊतांनी एक ट्विट टीका केली आहे, 5 कोटीची निधी हा लाच म्हणून देतात, तुम्ही कशा पद्धतीने पाहता?
हे बघा, असं आहे की महाराष्ट्राच्या राजकारणाचा विदूषक रोज काहीतरी बोलत असतो, त्यामुळे रोज बोललेल्या गोष्टीवरती काही प्रतिक्रिया देणं हे काय आवश्यक नाहीये. याच्यापेक्षा अनेक जास्त कन्स्ट्रक्टिव्ह गोष्टी आपल्याला चर्चा करण्यासाठी आहेत.
काँग्रेसमध्ये
राज ठाकरे यांनी अदानी आणि अंबानीवर टीका केली आहे, काय प्रतिक्रिया देणार?
<laughs> नाही, असं आहे की जे लोक उद्योगपतींना, त्याच उद्योगपतींना आपल्या घरी बोलावतात, त्यांच्या गळ्याभेटी करतात, त्यांच्या घरी जातात, त्यांच्या समारंभांना उपस्थिती लावतात, यांची पोरं त्यांच्या लग्नामध्ये नाचतात आणि नंतर हे त्याच उद्योगपतींवरती टीका करतात. मला असं वाटतं की ही दुटप्पी आणि ढोंगीपणाची भूमिका आहे.
काँग्रेसचे आमदार भाई जगताप यांनी स्वबळाचा नारा दिला, पालिका निवडणुकीत महाविकास आघाडी बरोबर लढणार नसल्याचं असं.
ठाकरे बंधू सोबत नाही जाणार असं.
नाही, असं आहे, त्या महाविकास आघाडीमध्ये बिघाडी ऑलरेडी झालेलीच आहे, कारण महाराष्ट्राच्या जनतेने यांना विधानसभेच्या निवडणुकांमध्ये घरी पाठवलेलं आहे. कुणी कोणाबरोबर युती करावी, कोणाबरोबर करू नये, हा त्यांचा त्यांचा प्रश्न आहे. आणि म्हणून मी आधीच म्हटलं होतं की कोण एकत्र येत आहे किंवा कोण एकत्र येत नाहीये हे महत्वाचं नाहीये. गेल्या 11 वर्षामध्ये या मुंबई शहराचा विकास कोणी केला, मेट्रो कोणी आणली, अटल सेतू कोणी आणला, कोस्टल रोड कोणी केला, किंवा वरळीतल्या बीडीडी चाळीतल्या मराठी माणसाला 500 फुटाचं घर कोणी तयार करून दिलं, किंवा मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा कोणी प्राप्त करून दिला, हे महत्वाचं आहे. हे विषय मुंबईकरांच्या समोर आहेत. कोण एकत्र येत आहे, कोण एकत्र येत नाहीये, कोणाची बिघाडी होते, कोणाची आघाडी होते, हे मुंबईकरांच्या दृष्टिकोनातून अजिबात महत्वाचं नाही.
नवनिर्वाचित आमदारांनाच फक्त 5 कोटी निधी मंजूर करण्यात आलेला आहे सरकारकडून, कारण सरकारच्या तिजोरीत ताण पडेल असा देखील सांगण्यात येत आहे. त्यामध्ये जे जुने आमदार आहेत, म्हणजे जे आधीचे, त्यांना आमदार लोकांना 2.5 कोटी फक्त निधी देण्यात येणार आहे.
आणि संजय राऊत याच्यामध्ये सांगितलंय की हे आमदारांना दिलेली लाच आहे.
नवीन आमदार.
हे बघा, जे अशा प्रकारचे आरोप करतायत, त्यांनी 2019 ते 2022 मध्ये या महाराष्ट्रामध्ये काय केलं, त्यांनी कशाप्रमाणे पक्षपातीपणाचं राजकारण केलं, कशाप्रमाणे त्यांनी या महाराष्ट्रामध्ये अराजकता पसरवण्याचं काम केलं, त्यांना आणि जे मंत्रालयामध्ये फक्त 3 वर्षामध्ये दोन वेळा गेले होते, जे ऑनलाईन होते, त्या लोकांना अशा गोष्टींवरती टीका करण्याचा कोणताही अधिकार नाही.
अमित जी, क्या कहेंगे, आज आदिवासी पाड़ा में आए हैं, इनके साथ भोजन भी करने वाले हैं, दिवाली भी मना।
आज हम यहाँ पर हबाले पाड़ा, जो आदिवासी पाड़ा है, यहाँ पर लोगों को मिलने के लिए, यहाँ के हमारे नागरिकों को मिलने के लिए यहाँ पर आए हैं. इनके साथ दीपावली मनाने के लिए हम यहाँ पर आए हैं. इनके साथ में स्नेह भोजन भी करने वाले हैं. और जैसा हमने कहा कि मुंबई शहर के समाज के हर स्तर के नागरिकों को मिलना, उनकी सूचनाएं लेना, एक स्वच्छ, सुंदर, सुरक्षित मुंबई निर्माण करने के लिए आने वाले समय में हमें किस दिशा से जाना है, इसके लिए हम जनता से जो सूचनाएं हैं वो ले रहे हैं. और उसका ही एक भाग ये है कि आज हम यहाँ पर दीपावली आदिवासी बंधु भगिनियों के साथ में यहाँ पर मनाने के लिए आए हुए हैं.
राज ठाकरे ने अडानी और अंबानी पर एक बार फिर से टीका किया है, किस तरह से देखते हैं आप उनको?
देखो, ऐसा है कि जो लोग इस प्रकार के उद्योगपतियों के ऊपर टीका करते हैं, उनकी आलोचना करते हैं, उन्हीं उद्योगपतियों को ये अपने घर में बुलाते हैं, इनको गले मिलते हैं. इन्हीं उद्योगपतियों के घर में जाकर इनके अलग अलग फंक्शंस में ये लोग उपस्थिति देते हैं और इनके बच्चे इनकी शादियों में नाचते हैं और यहाँ पर ये टीका करते हैं. मुझे ऐसा लगता है कि ये ढोंगीपना का ये एक लक्षण है, ऐसा मुझे लगता है.
कांग्रेस के नेता भाई जगताप का कहना है कि ठाकरे बंधु के साथ महानगर पालिका चुनाव में मैं नहीं जाऊंगा, मैं अकेले लड़ूंगा.
देखो, ये महाविकास आघाड़ी की बिगाड़ी तो हो ही गई है, क्योंकि महाराष्ट्र की जनता ने महाराष्ट्र के विधानसभा के चुनाव में इनको घर बिठाने का काम किया है. मैंने पहले भी ये कहा था कि किसकी आघाड़ी होती है, किसकी युति होती है, कौन साथ में आता है और कौन साथ में नहीं आता, ये महत्व का नहीं है. इस मुंबई शहर का विकास पिछले 11 वर्षों में किसने किया, मुंबई को मेट्रो किसने दी, कोस्टल रोड किसने दिया, अटल सेतु किसने दिया, या वर्ली के बीडीडी चाल में रहने वाले मराठी आदमी को 500 फुट का घर किसने दिया, या मराठी भाषा को अभिजात भाषा का दर्जा किसने प्राप्त करके दिया, ये महत्व का है. कौन साथ में आता है और कौन साथ में नहीं आता है, ये महत्व का नहीं है.